नमस्कार मित्रांनो, आज आहे सोमवार पाच जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपली कावेरीची संपूर्ण मादीची बॅच आली मित्रांनो. साडेसातशे मादी मागवलेली आहे आपण आणि साडेसातशे मादीमध्ये एक साठ सत्तर नर आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, आत्ताच काही बॉक्स मोजूनच घ्यायचं काम चालू आहे. तर साडेसातशे मादी आहे मित्रांनो आपली आज आली आणि एकदम स्ट्रॉंग आहे मादी आणि पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. आता एक जस्ट दोन तासापूर्वीच हॅचिंगमधून पिल्लं निघालेत आणि आपल्याकडं आलेत मित्रांनो डायरेक्ट. तर ज्यांना कोणाला जर पक्षी पाहिजे असेल तर आपण देणार आहोत. कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा मित्रांनो. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. पक्षी मोजून घ्यायचं काम चालू आहे. तर एकदम खात्रीशीर आणि अंड्यासाठी एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी मित्रांनो हा कावेरीचा. आपण यांचे सर्व डोस वगैरे पूर्ण करतो. सात चौदा एकवीस अठ्ठावीस एक इंजेक्शन करतो, काही अँटीबायोटिक देतो आणि मग विक्री चालू असती. आणि ज्यांना कोणाला त्याच्या आधी पाहिजे असतील आणि ते स्वतः लसीकरण वगैरे काही करणार असतील डोस, तर काही हरकत नाही, आपण प पक्षी देऊ शकतो त्यांना. तर पहा मित्रांनो, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी संपर्क करा. आणि याच्या आधीच्या दोन्ही बॅच बॅच त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस दोन्ही गेल्या मित्रांनो व्यवस्थित. आणि आता पंचेचाळीसावी बॅच आहे आपली आणि आपलं नवीन शेडचं काम चालू आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये एक दुसरी बॅच टाकायची पंधरा दिवसांनी अजून. तर पहा, ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे त्यांनी संपर्क करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.